मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण कृषिविज्ञान केंद्र ममुराबाद इथले कृषिविद्या विषय विशेषज्ञ डॉक्टर शरद जाधव यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहात. या मुलाखतीचा विषय आहे रब्बी पिकांमध्ये आंतरमशागतीचं महत्त्व आणि पाणी व्यवस्थापन. मंडळी नमस्कार. मंडळी, आता आपल्या शेतकरी बांधवांचं रब्बी पिकांकडे लक्ष आहे. बदलतं हवामान हे तर आहेच, पण त्यासोबतच पिकाशी संबंधित जर आपण विचार केला तर आंतरमशागत, पाणी व्यवस्थापन, खतं देणं वगैरे असे जे कामं आहेत हे शेतकरी बांधव आता आपल्याला करताना दिसत आहेत. तर यासंबंधी आपल्याशी आज चर्चा करण्यासाठी आणि आपल्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी कृषिविज्ञान केंद्र ममुराबाद इथले कृषिविद्या विषय विशेषज्ञ डॉक्टर शरद जाधव सर आलेले आहेत. आज आपण सरांशी या विषयावरती चर्चा करूयात. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, रब्बी पिकांविषयी जर बोलायचं झालं तर रब्बी पिकांमध्ये आंतरमशागत आणि सिंचन हा एक महत्त्वाचा भाग आहे. तर ह्याचं कशा प्रकारे महत्त्व आपण सांगाल?
सध्या घडीला सर्व शेतकरी बांधवांची रब्बी हंगामामध्ये जे काही प्रमुख पिकं आहेत त्यांची पेरणी झालेली आहे किंवा काही प्रमाणामध्ये अद्याप पेरणी चालू आहे. तर रब्बी हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या पिकासाठी आंतरमशागत आणि सिंचनाचे महत्त्व मोठे आहे. आंतरमशागतीमुळे झाडांची योग्य संख्या राखली जाते, तसेच झाडांच्या मुळाशी हवा खेळती राहून तणांचा देखील प्रादुर्भाव कमी होतो. आणि सिंचनाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास पिकाच्या संवेदनशील अवस्थामध्ये पाणी दिल्यास उत्पादनामध्ये लक्षणीय अशी वाढ होते. जर शेतकऱ्यांनी योग्य जर पाणी नियोजन केलं तर जमिनीतील अन्नद्रव्यांचा कार्यक्षम वापर होतो, तसेच रोग आणि किडी नियंत्रित राहण्यास मदत होते. आणि शिवाय असं जर योग्य प्रकारे पाण्याचं जर नियोजन केलं त्यामुळे काय होते की उत्पादनातील वाढीबरोबरच पिकाखालील क्षेत्र वाढवणेसुद्धा दुसऱ्या बाजूला शक्य होते.
हो सर, गहू पिकामध्ये कुठल्या तणांचा प्रादुर्भाव होतो आणि त्याच्या नियंत्रणासाठी या आंतरमशागतीचं काय महत्त्व आपण सांगाल?
आपल्या जिल्ह्यामध्ये रब्बीमध्ये गव्हाची लागवडसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि आपण म्हणतोय की तणांचा बंदोबस्त करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की सहज बोलून जातो आपण की तण खाई धन.
हो.
हां, या उक्तीप्रमाणे तण हे आपल्या मुख्य पिकासोबत सूर्यप्रकाश असेल, अन्नद्रव्य असतील, जागा असेल, या सर्व बाबतीत वाटेकरी होतात आणि पिकाशी स्पर्धा करतात. म्हणून तणांचं नियंत्रण वेळीच करणं आवश्यक आहे. आणि गहू पिकात सांगायचं झाल्यास गहू पिकामध्ये चांदवेल असेल, हराळी, जंगली ओट, चिमनचारा, घोडा, घास, चिलू आणि गाजर गवत यासारख्या तणांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होतो.
हो. हो.
मग यांच्या नियंत्रणासाठी काय करता येईल तर 1 ते 2 खुरपणी असेल आणि एखादी 2 कोळपणी करून पीक हे जे आहे तणमुक्त ठेवणं आवश्यक आहे. ह्या तणांच्या नियंत्रणासाठी आपण लागवड केल्यानंतर लगेच वापरायचे आणि लागवड पश्चात अशा काही शिफारशीत जे तणनाशक आहेत त्यांचासुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो.
हो सर, गहू ह्या पिकासाठी पाणी किती लागतं, ते कोणत्या वेळेला आणि पिकाच्या कोणत्या अवस्थांना द्यावा?
गहू पिकाचं पाण्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास गहू पिकास हेक्टरी 40 सेंटीमीटर म्हणजे 40 लाख लिटर पाणी लागते आणि पेरणीनंतर साधारणतः 18 ते 21 दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्यायच्या आहेत. मध्यम ते भारी जमिनीत सांगायचं झाल्यास पीक तयार होण्यासाठी 4 ते 5 पाण्याच्या पाळ्या द्याव्या लागतात. आणि हे पाणी कधी द्यायचं तर ज्या काही पिकाच्या संवेदनशील अवस्था आहेत त्या संवेदनशील अवस्थांना पाण्याच्या पाळ्या द्याव्यात.
बरं सर, आत्ताच आपण संवेदनशील अवस्था हा उल्लेख केलात, तर मग गहू पिकाच्या पाण्यासाठी जर आपण म्हटलं तर संवेदनशील अवस्था कुठल्या आहेत?
संवेदनशील अवस्था सांगायचं झाल्यास संवेदनशील अवस्था म्हणजे अशी अवस्था की ज्या अवस्थेमध्ये जर आपण पाणी नाही दिलं पिकाला तर उत्पादनामध्ये फार मोठी घट दिसून येते आणि या अवस्थांना अचूकरित्या आपण पाणी जर दिलं तर उत्पादनामध्ये एक चांगली वाढ होते.
हो.
शेतकऱ्यांच्या सहज लक्षात येऊन जातात अशा अवस्था. तर गहू पिकामध्ये मुख्यतः मुकुटमुळे फुटण्याची अवस्था जी की 18 ते 21 दिवसांनी दिसते, त्यानंतर कांडी धरण्याची अवस्था आहे, फुलोरा अवस्था आहे आणि दुधाळ अवस्था आणि दाणे भरण्याची अवस्था, अशा एकंदरीत 5 संवेदनशील अवस्था आहेत.
हो. हो.
या 5 संवेदनशील अवस्थांना की पाणी देणं आवश्यक आहे.
हो. सर, आता पाण्याबद्दल आपण सांगत आहात, पण काही ठिकाणी मुबलक पाणी असतं, काही ठिकाणी पाण्याची कमतरता असते.
बरोबर.
मग आता जर समजा आपल्या शेतकरी बांधवांना गव्हाच्या पिकाला पाणी द्यायचं आहे आणि त्यांच्याकडे पाण्याचा अपुरा पुरवठा आहे, तर मग पाण्याच्या पाळ्या कोणत्या वेळी आणि पिकाच्या कोणत्या अवस्थांना द्याव्यात?
बरोबर आहे की सगळ्याच शेतकऱ्याकडे मुबलक पाणी असेल असं नाही आहे.
हो.
काही ठिकाणी पाण्याचा जर अपुरा पुरवठा असेल आणि ठराविक वेळेलाच पाणी देणं शक्य असेल तर पाण्याचा पाळ्याचं नियोजन जमिनीचा प्रकार आणि पिकाची संवेदनशील अवस्था यानुसार आपण तो निश्चित करायचा आहे.
हो.
समजा जर एखाद्या शेतकऱ्याकडे एकच पाणी देणं शक्य आहे तर ते त्यांनी पिकाच्या जे 40 ते 42व्या दिवशी द्यायचं. जर शेतकऱ्याला 2 पाणी देणं शक्य आहे तर त्या शेतकऱ्यांनी 20 ते 22 दिवसांनी पहिलं पाणी आणि दुसरं पाणी हे 40 ते 42 दिवसांनी द्यायचं.
हो.
पण काही शेतकऱ्याकडे त्यापेक्षा सुद्धा अधिक पाणी आहे आणि तो शेतकरी 3 पाणी देऊ शकतो गहू पिकाला, तर त्यांनी पहिलं पाणी हे 20 ते 22 दिवसांनी, दुसरं पाणी 40 ते 42 दिवसांनी आणि तिसरं पाणी हे लागवडीपासून 65 दिवसांनी असे 3 पाण्याच्या तो पाळ्या देऊ शकतो.
नक्कीच. सर, आता रब्बी पिकांमधल्या गहू ह्या पिकाबद्दल तर आपण खूप छान माहिती दिलीत, याचा नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना फायदा होईल. आता आपण रब्बी ज्वारीचा जर समजा विचार केला तर या रब्बी ज्वारीमध्ये आंतरमशागतीचं महत्त्व आपण काय सांगाल आणि ती कशा पद्धतीनं करावी याबद्दल मार्गदर्शन कराल?
आपल्या जिल्ह्यामध्ये गव्हाबरोबरच रब्बी ज्वारी ज्याला आपण दादर म्हणतो याचं सुद्धा क्षेत्र आणि लागवड ही मोठ्या प्रमाणामध्ये होते. तर याच्या जे पीक वाढीसाठी आंतरमशागत हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे.
पीक सुरुवातीच्या 35 ते 40 दिवसामध्ये तण आणि पिकामध्ये जमिनीतून अन्नद्रव्य असतील किंवा इतर बाबी असतील त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये तण आणि पीक यांची स्पर्धा होते. म्हणून पहिले 30 ते 40 दिवस पीक हे तणमुक्त ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. यासाठी आपल्याला एक 3 कोळपण्या करणे आवश्यक आहे. 3 कोळपण्या कधी करायच्या? तर पहिली कोळपणी ही पीक जेव्हा 3 आठवड्याचं होते, लागवडीपासून 3 आठवड्यांनी पहिली कोळपणी करायची. त्यानंतर पीक जेव्हा 5 आठवड्याचं होतं तेव्हा दुसरी कोळपणी आणि पीक जेव्हा 8 आठवड्याचं होतं तेव्हा तिसरी कोळपणी करणं महत्त्वाचं आहे. रब्बी ज्वारी ही मूलतः आपल्याकडे की जमिनीतील जे उपलब्ध ओलावा आहे किंवा कोरडवाहू परिस्थितीमध्येच घेतल्या जाते, म्हणून जमिनीतल्या ओलाव्यावरती घेतात. मग अशा वेळेस जमिनीतला ओलावा टिकून ठेवण्यासाठी ही कोळपणी महत्त्वाची आहे. मग सांगायचं जर झालं तर कोळपणी, एक कोळपणी करणे म्हणजेच एक पाणी देणे इतकं ह्या आंतरमशागतीचं, तणांचा तर बंदोबस्त होतोच, पण पाण्याचं संवर्धन होण्यासाठी पिकामध्ये कोळपणीचं किंवा आंतरमशागतीचं महत्त्व ह्या रब्बी ज्वारी पिकामध्ये आहे.
नक्कीच. सर, कोरडवाहू रब्बी ज्वारीला पाणी देण्याची आवश्यकता आहे का, आणि असेल तर ती केव्हा हे पाणी शेतकरी बांधव देऊ शकतात?
जसं आपण बोललोय की कोरडवाहू रब्बी ज्वारीला पाणी देण्याची आवश्यकता नाही आहे, पण एखादं दोन पाणी देणं शक्य असेल तर उत्पादनामध्ये त्या प्रमाणामध्ये आपल्याला वाढ दिसून येते. मग कोरडवाहू रब्बी ज्वारी संरक्षित पाणी उपलब्ध असल्यास पीक गर्भावस्थेत असताना म्हणजेच पेरणीनंतर 28 ते 30 दिवसांनी किंवा पीक पोटरीत असताना 50 ते 55 दिवसांनी पाणी शेतकऱ्यांनी ज्वारीला दिल्यास उत्पादनामध्ये मोठी वाढ दिसून येते.
नक्कीच. सर, बागायती रब्बी ज्वारीच्या पाणी देण्याच्या अवस्था कुठल्या आहेत?
आता आपल्याला रब्बी ज्वारीचं वर्गीकरण हे कोरडवाहू आणि बागायतीमध्ये जर आपण केलं तर कोरडवाहू आपण उपलब्ध ओलाव्यावरती घेतो आणि बागायती रब्बी ज्वारीला आपण आपल्याकडे उपलब्ध पाण्याच्या हे पाळ्या देत असतो. तर बागायती ज्वारीला पीक गर्भावस्थेत असताना, पीक पोटरीत असताना, पीक फुलोऱ्यात असताना आणि कणसात दाणे भरताना अशा एकंदरीत 4 पाण्याच्या पाळ्या देणं आवश्यक आहे.
हो सर, आता गहू आणि ज्वारी या दोन पिकांबद्दल आपण मार्गदर्शन केलं रब्बी पिकांमध्ये. आता सूर्यफूल पिकाकडे जर आपण वळालो तर सूर्यफूल पिकामधली आंतरमशागत कशा पद्धतीने करावी?
सूर्यफूल हे सुद्धा एक महत्त्वाचं तेलबिया पीक आहे आणि याच्या आंतरमशागतीमध्ये सांगायचं झाल्यास याच्यामध्ये महत्त्वाचा जो घटक आहे आंतरमशागतीमध्ये की पिकाची विरळणी करणे. विरळणी करणे यासाठी 2 ओळीतील अंतर योग्य राखल्याच्या नंतर 2 झाडातील अंतर हे 30 सेंटीमीटर म्हणजे साधारणतः 1 फूट ठेवण्यासाठी जे काही आगाऊची रोपटे निघालेली असतील त्याची विरळणी करून घेणं महत्त्वाचे आहे. कारण की रोपाची संख्या जास्त झाली तर सूर्यफुलाचं फूलसुद्धा जे आहे ते लहान पडते, पर्यायी उत्पादन आपलं घटते, उत्पादनामध्ये घट दिसून येते. म्हणून विरळणी करून झाडांची योग्य संख्या राखणं महत्त्वाचं आहे.
तदनंतर एखादी कोळपणी आणि 2 रोपातील तण काढण्यासाठी एखादी खुरपणी करणं अत्यंत आवश्यक आहे.
नक्कीच. आणि सर, सूर्यफुलाच्या पिकाला कोणत्या अवस्थांना पाणी देणं गरजेचं आहे?
इतर पिकांसारखंच सूर्यफूल पिकाच्या सुद्धा पाण्यासाठी काही संवेदनशील अवस्था आहेत.
हो.
त्या अवस्थांना पाणी दिल्यास उत्पादनामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे वाढ दिसून येते. त्या अवस्था म्हणजे रोप अवस्था, फुलकळी अवस्था, फुलोऱ्याची अवस्था आणि दाणे भरण्याची अवस्था.
हो.
सूर्यफूल पिकास संवेदनशील अवस्थेत पाण्याचा ताण पडू नये. फुलकळी अवस्था ते दाणे भरण्याच्या अवस्थेत पाण्याचा ताण पडल्यास तर काय होतंय की दाणे पोकळ राहतात आणि उत्पादनामध्ये घट येते.
हो. सर, करडई पिकाचा जर आपण विचार केला तर या करडई पिकाची आंतरमशागत कशा पद्धतीने करावी?
करडई पिकाची आंतरमशागत ही करणं अत्यंत गरजेचं आहे. का तर करडई ह्या पीक आपण कोरडवाहू परिस्थितीमध्ये घेतो की यावेळेस की जमिनीतील जे उपलब्ध ओलावा आहे तो कायम टिकून राहिला पाहिजे. यासाठी उगवणीनंतर 10 ते 12 दिवसांनी या पिकाची एक विरळणी करणं आवश्यक आहे. विरळणी करता काय महत्त्वाची बाब म्हणजे जी चांगली जोमदार रोपे आहेत तीच ठेवावीत.
हो.
2 रोपामधील अंतर हे 20 सेंटीमीटर ठेवणं आवश्यक आहे. रब्बी हंगामात गरज असल्यास एखादी खुरपणी करावी. 2 ते 3 कुळवाच्या पाळ्या देणे अतिशय गरजेचे आहे. पहिली कोळपणी ही तिसऱ्या आठवड्यात, दुसरी कोळपणी ही पाचव्या आठवड्यात आणि तिसरी कोळपणी ही लागवडीपासून 8व्या आठवड्यात केल्यास तर मातीचा एक जमिनीवरती मातीचा एक थर तयार होईल आणि जे काही जमिनीला तडे जातात, भेगा जातात, त्या भेगामधून पाण्याचं बाष्पीभवन म्हणजे रास होतो, तो रास ह्या कोळपणीच्या माध्यमातून थांबवल्या जात आहेत आणि जे काही थांबलेलं पाणी आहे, संवर्धित झालेलं पाणी आहे, ते ते पीक करडई पिकाला जागच्या जागी घेता येईल.
हो. नक्कीच. सर, करडई पिकाला पाणी देणं गरजेचं आहे का?
तसं तर करडई हे पीक आवर्षण प्रतिकारक पीक आहे. तर करडई पीक हे आवर्षण प्रतिकारक असल्यामुळे या पिकाच्या वाढीस अतिशय कमी पाणी लागते. मध्यम ते भारी जमिनीत पुरेसा ओलावा असल्यास करडईच्या पिकास पेरणीनंतर पाणी देण्याची गरज तर भासतच नाही. कालांतराने ओलावा कमी झाला आणि पाणी देण्याची सोय असेल तर पेरणीनंतर 30 ते 35 दिवसांनी जमिनीस तडे जाण्यापूर्वी एक संरक्षित पाणी देणे अधिक चांगले.
हो.
आणि दुसरे पाणी जर उपलब्धता असेल तर पीक फुलोऱ्यात असताना 55 ते 60 दिवसांनी दुसरे पाणी द्यावे.
हो.
पिकास पाण्याचा ताण पडू देऊ नये. तसेच भेगा पडल्यानंतर पाणी दिले असता पाणी जास्त प्रमाणात जमिनीमध्ये मुरते आणि जास्त पाण्यामुळे काय होते, पीक मोठ्या प्रमाणात मर रोगास बळी पडते. म्हणून करडई पिकास हलके पाणी देणे अधिक चांगले. एखादं पाणी जर आपण करडई पिकास दिलं तर करडईचे जे बिया आहेत तर बिया ते वजनदार भरून उत्पादनामध्ये वाढ आपल्याला दिसून येते.
नक्कीच. सर, हरभरा पिकाचा जर आपण विचार केला रब्बी पिकांमधल्या, तर यामध्ये आंतरमशागतीचं काय महत्त्व आहे आणि ते केव्हा करावी आंतरमशागत?
हां, तर आपल्या इकडं जी पीक पद्धती आहे आपल्या जिल्ह्यामधील, त्यामध्ये की खरीपाचे पिकं निघाल्याच्या नंतर कोरडवाहू तसेच बागायती परिस्थितीमध्ये हरभऱ्याचं पीकसुद्धा मोठ्या प्रमाणात घेतल्या जात आहे. तर पिकाच्या आंतरमशागतीमध्ये सांगायचं झाल्यास पिकाच्या जोमदार वाढीसाठी शेत सुरुवातीपासून तणविरहित ठेवणं आवश्यक आहे.
हो.
पीक 20 दिवसाचे झाल्यानंतर पहिली कोळपणी करावी आणि 1 महिन्याचे असताना दुसरी कोळपणी करावी.
हं.
कोळपणी शक्यतोवर वापशावर करावी.
हं.
कोळपणीमुळे तणांचा बंदोबस्त तर होतोच, शिवाय जमिनीत चांगली हवाही खेळती राहते आणि पिकाला त्याच्या मुळाद्वारे हवा खेळती राहिल्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात अन्नद्रव्य हे शोषली जातात आणि पिकाची एक निकोप आणि चांगल्या प्रकारे वाढ होते.
हं. नक्कीच.
कोरडवाहू क्षेत्रामध्ये कोळपणीमुळे जमिनीत पडत असलेल्या भेगा बुजून जातात आणि ओल टिकून राहते.
हो. सर, या हरभऱ्याच्या पिकाला पाणी किती लागतं आणि पाणी जास्त जर समजा देण्यात आलं तर त्याचा पिकांवरती काय परिणाम होतो, याबद्दल काय सांगाल?
तर हरभरा पिकाला साधारणतः 25 सेंटीमीटर हेक्टरी पाणी लागते आणि प्रत्येक वेळी पाणी प्रमाणशीर म्हणजे 7 ते 8 सेंटीमीटर देणं आवश्यक आहे.
हं.
जास्त पाणी जर दिले तर पीक उभळण्याचा धोका असतो.
हं.
बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांची समज असते ते असा असतो की जास्त पाणी दिलं तर पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होईल.
हं.
वाढ तर होते, पीक त्याला आपण शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये पीक जास्त माजले म्हणतात किंवा जास्त वाढ होते, पण त्या प्रमाणात घाटे किंवा उत्पादन मिळत नाही.
हो. हं. हं, हं.
कारण स्थानिक परिस्थितीनुसार जमिनीच्या खोलीनुसार पाण्याच्या 2 पाळ्यामध्ये अंतर ठेवावे.
हं, हं.
जमिनीस फार मोठ्या भेगा पडण्याच्या आतच पिकास पाणी द्यावे. पाणी दिल्यानंतर शेतात पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा मूळ कुजव्या रोगाने पिकाचे नुकसान होण्याची शक्यता असते.
नक्कीच. सर, जिरायती आणि बागायती हरभरा याचा जर आपण विचार केला तर याला पाणी केव्हा द्यावं? काही वेगवेगळ्या शिफारशी आहेत का याच्यासाठी?
दोन्हीसाठीही वेगवेगळ्या शिफारशी आहेत, कारण की जिरायतीचे क्षेत्र मोठं आहे आणि जिरायत हरभरा क्षेत्रात जमिनीतील ओलावा खूपच कमी असेल आणि एखादे पाणी देणे जर शक्य असेल तर पिकास फुले येऊ लागताच ते जिरायती क्षेत्रामध्ये संरक्षित पाणी देणे गरजेचं आहे.
हं. हं. हो.
आणि जमिनी जमदार आहेत, काळ्या कसदार आहेत, जमीन जलधारण क्षमता जास्त आहे, तर अशा जमिनीत जिरायतामध्ये पाणी देण्याची आवश्यकतासुद्धा नाही आहे.
हं.
आणि बागायतीमध्ये जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला एकंदरीत 2 ते 3 पाणी देणं आवश्यक असते.
हो. हं.
तर भारी जमीन असेल तर लागवडीपासून 30 ते 35 दिवसांनी पहिले पाणी आणि 65 ते 70व्या दिवशी दुसरं पाणी देणं आवश्यक आहे.
हं.
आणि तीच जमीन जर मध्यम प्रकारची असेल तर पहिलं पाणी ते 20 ते 25 दिवसांनी, दुसरं पाणी 45 ते 50 दिवसांनी आणि तिसरे पाणी हे 65 ते 70 दिवसांनी देणे आवश्यक आहे.
हं. नक्कीच. सर, मला आता एक असं विचारायचं आहे की हरभरा हे जे पीक आहे याला आपण तुषार सिंचन पद्धतीनं पाणी देऊ शकतो का?
निश्चितच देऊ शकतो आणि हरभऱ्यासाठी ही तुषार सिंचन पद्धत अतिशय उत्तम आहे.
हं.
हरभरा पिकास तुषार सिंचन पद्धतीने पाणी दिल्यास आणि सुधारित वाणांची लागवड केल्यास उत्पादनामध्ये मोठी वाढ होते.
हो.
हरभरा हे पीक पाण्यास अतिशय संवेदनशील पीक आहे आणि गरजेपेक्षा अधिक पाणी दिल्यास पीक उभळते आणि त्यामुळे उत्पादनामध्ये घट येते.
हं.
यासाठी हरभरा पिकास तुषार सिंचन पद्धत अतिशय उत्कृष्ट आहे, नव्हे तर हरभरा पिकास ती वरदान आहे.
हं. नक्कीच. सर, तुषार सिंचन पद्धतीनं पाणी द्यावं असं आपण सांगितलं, पण ह्या पद्धतीने जर पाणी दिले तर त्याचे फायदे काय होतात?
तुषार सिंचन पद्धतीने हरभरा पिकाला पाणी देण्याचे अनेक फायदे आहेत. त्यातील महत्त्वाचे फायदे सांगायचे झाल्यास पिकास हवे तेवढे, पाहिजे तेवढे आणि आवश्यक त्यावेळेला पाणी देता येते आणि कमी पाण्यामध्ये सुद्धा आपण हरभऱ्याचं सिंचन म्हणजे पाण्याची पाळी ह्या ठिकाणी देणं शक्य होते.
हं. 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 हो.
त्याचबरोबर तुषार सिंचनाच्या पाणी दिल्यास पारंपरिक सिंचनाच्या पद्धतीच्या तुलनेत तुषार सिंचन पद्धतीने पाणी दिल्यास जमीन भुसभुशीत राहते.
हं. हो.
त्यामुळं हरभरा पिकाची तुषार सिंचन पद्धतीमध्ये पाणी दिलेल्या क्षेत्राची आपल्याला आंतरमशागत करणे सुलभ जाते.
हो.
त्याचबरोबर तणांचा प्रादुर्भाव देखील कमी राहतो आणि आहेत ती तणं आपल्याला काढणे हे सोपे जाते.
हं. हो.
असे तुषार सिंचन पद्धतीचे अनेक फायदे आहेत. त्यामध्ये आणखी महत्त्वाचा फायदा सांगायचा झाल्यास की खतांची कार्यक्षमतासुद्धा वाढते त्या ठिकाणी.
हो, नक्कीच. सर, आज रब्बी पिकांमधली आंतरमशागत आणि पाणी व्यवस्थापन याबद्दल आपण वेगवेगळ्या पिकांबद्दल खूप छान माहिती दिलीत. नक्कीच याचा आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना फायदा होईलच. आकाशवाणीच्या वतीनं आणि शेतकरी बांधवांच्या वतीनं आपण इथं आलात म्हणून आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आताच आपण कृषिविज्ञान केंद्र ममुराबाद इथले कृषिविद्या विषय विशेषज्ञ डॉक्टर शरद जाधव यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या मुलाखतीचा विषय होता रब्बी पिकांमध्ये आंतरमशागतीचं महत्त्व आणि पाणी व्यवस्थापन. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण कृषिविज्ञान